काल दिनांक 22/6/2024 रोजी 1:30 वाजेच्या सुमारास पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की हारून अब्दुल नबी कुरेशी, राहणार मित्तलनगर, वॉर्ड नंबर 1, श्रीरामपूर येथे याच्या मालकीच्या घराच्या कंपाऊंडमध्ये काही इसम गोवंशीय जनावरांची कत्तल करत आहे, अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी पोलीस पथकास नमूद ठिकाणी जाऊन कारवाई करण्याचे आदेश दिल्याने पोलीस पथक यांनी पंच व पशुवैद्यकीय अधिकारी यांच्यासह 2 वाजता सदर ठिकाणी छापा टाकला असता सदर ठिकाणी काही इसम हे गोवंशीय जनावरांच्या मांसाचे तुकडे करताना मिळून आले. सदर इसमांना जागीच पकडून त्यांना त्यांची नाव गाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव शहबाज आयाज कुरेशी वय 23 वर्ष, अरबाज आयाज कुरेशी वय 26 वर्ष, आयाज कुरेशी वय 21 वर्ष, अदानन मेहबूब कुरेशी वय 19 वर्ष, रोहबाज मेहमूद कुरेशी वय 18 वर्ष, अरबाज मेहमूद कुरेशी वय 21 वर्ष, शाहिद मुक्ताक कुरेशी वय 21 वर्ष, राहणार कुरेशी मोहल्ला, वॉर्ड नंबर 2, श्रीरामपूर असे सांगितले. हारून अब्दुल नबी कुरेशी, राहणार मित्तलनगर, वॉर्ड नंबर 1, श्रीरामपूर हा फरार आहे हे कळून येताच त्याला तात्काळ ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून कत्तल केलेले गोमांस व इतर साहित्य जप्त करण्यात आले. त्याच्याकडून तब्बल 4,50,100 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. त्यांच्या विरुद्ध श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक राकेश ओला साहेब, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर वैभव कलुबर्मे तसेच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर व डॉक्टर बसवराज शिवपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय पोलीस निरीक्षक श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन नितीन देशमुख यांच्याकडील तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक Samadhan Solanke, police head constable Shafiq Shaikh, police निरीक्षक रघुवीर कारखेले, शरद अहिरे, पोलीस कॉन्स्टेबल राहुल नरवडे, गौतम लगड, रमीज राजा अत्तार, संभाजी खरात, अजित पटारे, सुशील होलीगीर, धनंजय वाघमारे, अमोल गायकवाड, रामेश्वर तारडे यांनी केली असून दाखल गुन्ह्याचा अधिक तपास हा पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Shafiq Shaikh हे करत आहेत. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी राहुल विस्पुते, श्रीरामपूर.